Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय कुरकुरीत असे खेकडा भजी बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. खेकडा भजी म्हणजे काय असं तुम्हाला वाटत असेल, पण या भज्यांचा आकार आहे ना मस्त असं खेकड्यासारखं दिसते, त्यामुळे आपण याला खेकडा भजी असे म्हणतात. तर या भज्यासाठी ना कांद्याचं प्रमाण थोडं जास्तच पाहिजे. तर इथे 4 मोठ्या साईजचे कांदे घेतलेले आहे. कांदे छान सोलून घेतलेले आहे. तर कांदा ना असा उभा चिरून घ्यायचा आहे आणि छान अशा पातळ पातळ याचे स्लाइस कापून घ्यायचे आहे. या भज्याला जर कांदे जेवढे जास्त राहील ना तेवढेच आपले भजे मस्त कुरकुरीत होतात आणि खायला छान वाटतात. अगदी काटेरी काटेरी हे दिसायला मस्त दिसते आणि खायलाही खूप छान वाटते. तर बेसनापेक्षा कांदे ना थोडे जास्तच घ्यायचे. इथे बेसन आपल्याला खूप कमी लागणार आहे. तर बघा इथे अशा प्रकारे मी छान कांद्याचे स्लाइस करून घेतलेले आहे आणि हाताने असे अगदी वेगवेगळे असे पातळ पातळ करून घ्यायचे आहे. छान मोकळे करून घ्यायचे आहे कांद्याची स्लाइस. तर बघा अशा प्रकारे आपल्याला हे कांद्याचे स्लाइस तयार झालेले आहे. तर इथे मी पूर्ण पाचही कांद्याचे छान असे कांदे छान चिरून घेतलेले आहे, बारीक करून घेतलेले आहे. आता या कांद्याला ना एका कापडामध्ये आपण टाकून छान कोरडे करून घ्यायचे आहे. या कांद्याला पाण्याचा अंशही राहायला नको. जर पाणी लागलं तर आपले भजी आहे ना अशी चांबट होतील आणि खायला छान वाटणार नाही. तर मस्त कुरकुरीत व्हायसाठी हे मी कापडामध्ये छान कोरडे करून घेत आहे. बघा छान अगदी कोरडे असे कांदे झालेले आहे, कांद्याची स्लाइस. आता एका बाउलमध्ये आपण हे टाकून देऊ. जेवढे अगदी पातळ आणि एक एक असे होईल तेवढे खूप छान होईल आपले भजे. तर इथे मी 1 चम्मच बेसन घेतलेला आहे. या खेकडा भज्याला बेसन कमी लागतं आणि कांदे जास्त लागते. तर ज्या चम्मचने आपण बेसन घेतलं त्याच चम्मचने अर्धा चम्मच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 चम्मच ओवा घेतलेला आहे, 1 चम्मच जिरेपूड घेतलेला आहे. अगदी कमी साहित्यामध्ये हे भजे होतात. हळद घातलेली आहे, चवीनुसार तिखट घालू, मीठ घालू आणि छान हे मिक्स करून घेऊ.
या खेकडा भज्याला पाणी कमी लागतं आणि बेसनही कमी लागतं. पाणी आणि बेसन जेव्हा कमी घेऊ तेव्हाच आपले हे भजे ना मस्त काटेरी काटेरी होतात आणि मस्त क्रिस्पी खायला छान कुरकुरीत लागतात. मस्त असे गरमागरम भजे आणि सॉससोबत खूप मस्त वाटते. बाहेर छान पाऊस येत येत आहे आणि असे हे भजे जर मिळाले तर क्या बात आहे. तर बघा, इथे मी थोडं पाणी घेतलेलं आहे, खूप जास्त पाणी घ्यायचं नाही. अगदी कमी पाण्यामध्येच आपल्याला हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता वरून मस्त सांबार घालू, कढीपत्ता घालू. सांबार आणि कढीपत्त्याशिवाय भज्याची टेस्ट पूर्ण होत नाही. तर छान मस्त हिरवागार असा हा सांबार आणि कढीपत्ता घातलेला आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे मिश्रण भिजवायचं आहे, खूप दाबून दाबून भिजवायचं नाही. आणि आता हे मिश्रण आपलं तयार झालं. आता या तेलामध्ये एक एक करून आपल्याला भजी तळून घ्यायची आहे. अगदी कमी वेळामध्ये आपले हे मस्त खेकडा भजी बनवून तयार होतात. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे खेकडा भजी बनवून बघा. अगदी कमी वेळामध्ये हे भजी बनतात, मस्त वाटतात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. काही खायची इच्छा असली आणि काहीतरी गरम खायचं असलं तर ऑप्शनमध्ये आपण हे खेकडा भजे ठेवू. खूप छान वाटतात हे भजे. बघा किती सुंदर असा आकार आलेला आहे, अगदी वेगवेगळा असा हा खेकड्यासारखा आकार तयार झालेला आहे, म्हणूनच आपण याला खेकडा भजे असे म्हणतो. मस्त कुरकुरीत आणि छान काटेरी काटेरी असे वाटतात. याचप्रमाणे आपण बाकी सर्व भजीसुद्धा तळून घेऊ. छान लालसर होईपर्यंत आपल्याला दोन्ही साईडनी छान तळून घ्यायचे आहे. खूप जास्त बेसनही लागत नाही आणि मेहनतही लागत नाही खूप, आणि खायलासुद्धा खूप मस्त वाटतात. नक्की तुम्ही करून बघा. बघा किती सुंदर दिसत आहे. जेवढे दिसायला सुंदर दिसत आहे ना तेवढेच खायलासुद्धा खूप छान वाटतात.
इथे आपले मस्त गरमागरम खेकडा भजी तयार झालेले आहेत. आता एका डिशमध्ये आपण सर्व करू. तर बघा किती छान आपले भजे तयार झालेले आहेत. तर मस्त गरम गरम कुरकुरीत भजे. तर इथे आपले भजे तयार झालेले आहेत.